लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वाचा अस्त होत असताना महात्मा गांधींच्या नेतृत्वाचा उदय होत होता. लक्षात घ्या, गांधी जेव्हा भारतीय राजकारणामध्ये प्रवेश करतात तेव्हाच ते सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह ही तत्व घेऊन आले होते. या तत्वांचा तसा पाहिला तर टिळकांचा संबंध नव्हता, मात्र टिळकांनी गांधींच्या नेतृत्वाला पाठिंबा देताना भूमिका घेतली, "If the people follow your method, I am yours." अशा प्रकारची भूमिका टिळकांनी महात्मा गांधींप्रती या ठिकाणी घेतली. मात्र लक्षात असू द्या, महात्मा गांधींच्या असहकारच्या कृती कार्यक्रमाला टिळकांचा पाठिंबा या ठिकाणी नव्हता. आणि म्हणूनच एका बाजूला जेव्हा गांधी कायदे मंडळाच्या निवडणुकांचा बहिष्कार करा, इंग्रजांविरुद्ध असहकार चळवळ उभारा अशी भूमिका घेतात, त्याच काळामध्ये लोकमान्य टिळक एक महत्वाचा राजकीय पक्ष स्थापन करतात, ज्याचं नाव आहे काँग्रेस डेमोक्रेटिक पार्टी. आणि हा पक्ष एप्रिल एकोणीसशे वीस साली या ठिकाणी स्थापन झाला. दुर्दैव असं झालं, टिळकांचं एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला निधन झाल्यामुळं हा पक्ष अस्तित्वातच येऊ शकला नाही.